kantara बघण्या निमित्त झाल INOXचं दर्शन. म्हणलं चला, रिलीज झालाय तर बघूनच येऊ. पिक्चर तर काय एकच नंबर आहे, तुम्ही पण एकदा बघूनच या. तर कसकाय मंडळी, उठल्या उठल्या झाली व्लॉग काढाय सुरुवात आणि नाश्ता कराय बी झाली सुरुवात. मस्तपैकी इडली सांबार बनवलं होतं आजीनी. अक्का साहेबांची बिर्याणी तर काय रोजच खातो, पण हे काय एवढे पदार्थ बघून माझे तर डोळेच फिरायला लागले. काय खाऊन काय नको असं झालतं. पण म्हणलं इडलीपासून सुरुवात करू आता. घराच्या बाहेर पडता पडता ऊनच डोक्यावरती आलतं, काय सांगाय नको आता. ऊन तर एवढं कडक होतं की चटकेच बसत होते. तुम्हाला बसले का मग चटके? सांगा मला कमेंट करून. ट्रॉलीतलं सगळं कोंबडखत खाली करून आपल्याला जायचं होतं हॉटेलवर. काकांना म्हणलं घ्या सगळं खाली करून, मला जायचं हॉटेलवर. मग काय, काढली SS आणि निघालो फादर संग हॉटेलवर. आपण घेतली SS बनवून. तुम्हाला जर बनवायची असेल तर DM करा. हॉटेलवर पोहोचलो काय मालकांचा चालला होता मटणावर तडाखा. पण मालक असे आहेत की खाल्लं पिल्लं, साखर खाल्ली, निघाले. म्हणले चला भेटू आता संध्याकाळच्या जेवणाच्या टायमाला. म्हणलं हॉटेलवरच आहे, काय काम नाही, मग काढ होतो शूट. बघाय काय म्हणतोय.
अक्का साहेबला या मित्रांनो, खूप छान बिर्याणी भेटते इथे.
मी होतो किचन मध्ये, बघितलं तर काय केशव दादा आलते. दादांची विचारपूस करून म्हणलं चला निघतो मी kantara बघाय. बाहेर आलो की गाडी रेडीच होती, पण दोघं कॅमेऱ्यापासून लपवत होते. म्हणलं चला चला, काय नाही होणार लपून, मूवीला लेट होईन. मग काय झालं तेच होणार. 4ची मूवी होती, आम्ही पोहोचलो 4:30ला. म्हणलं जाऊ दे आता. मी कॅमेरा चालू केला की दोघांना राग येतो, पण जाऊ दे आता, ते काय बोलले ते ऐकू नाही शकत, नाही तर जोडे बसते मला. जायला तर लेट झालतं, पण एवढं ट्रॅफिक बघून म्हणलं आता यायला पण लेट होतंय. अक्का साहेब ओरडते आता. अक्का साहेबांचा फोन नाही आला, पण काकी साहेबांचा फोन आलता. काकी साहेबांचा फोन ठेवून मी डायरेक्ट पोहोचलो हॉटेलवर. यांनी तर काय कढईच लावली होती डायरेक्ट. सगळ्यांनी बेतच धरला होता आज डायरेक्ट माशावरती. तेवढ्यात पिल्या दाखवायला लागला, बघा तो व्हिडिओ काढतोय आपला. म्हणलं जाऊ दे आता, आपण भेटू पुढच्या मध्ये. चला.